सिन्नर तालुक्यातील मुसळगाव येथे आमदार माणिकराव कोकाटे यांच्या विशेष प्रयत्नातून विविध विकास कामांचं भूमिपूजन व लोकार्पण सोहळा दिनांक वीस रोजी पार पडला. यामध्ये कुंदेवाडी ते मुसळगाव ब्रिटिशकालीन बंधारा सिमेंट नलिकेत बंदिस्त करणे, मुसळेश्वर मंदिर परिसरात असलेल्या अतिप्राचीन बारव दुरुस्ती व परिसर सुशोभीकरण करणे, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास कार्यक्रमाअंतर्गत बौद्ध विहार बांधकाम करणे, मुसळगाव ते दातली अस्तित्वातील ब्रिटिशकालीन बंधारा सिमेंट नलिकेत बंदिस्त करणे, तांडा वस्ती सुधार योजनेअंतर्गत हबेवाडी येथे सभामंडप बांधकाम करणे, तसेच मुसळगाव येथे अभ्यासिका बांधकाम करणे व क्रीडा साहित्य वाटप करणे अशा अधिक कामांचा भूमिपूजन सोहळा पार पडला. तसेच अटल भूजल योजना अंतर्गत मुसळगाव येथील गावामागील बंधारा, लांडीक बंधारा, हबेवाडी नाला बंधारा दुरुस्ती करणे, जिल्हा परिषद सेस अंतर्गत वैकुंठ रथाचा लोकार्पण करणे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे ग्रीन जिम लोकार्पण करणे आदी कामांचा लोकार्पण व भूमिपूजन सोहळा पार पडला. यावेळी मुसळगावचे सरपंच रुपाली पिंपळे, उपसरपंच सचिन शिरसाट, सर्व ग्रामपंचायतीचे सदस्य तसेच शहर अध्यक्ष सुभाष कुंभार, तालुका अध्यक्ष योगेश आव्हाड, संतोष कदम, आदित्य गव्हाणे, अक्षय उगले आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.